आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एक हजार नऊशे सत्तावीसवर निरूपण पाहणार आहोत. झाले समाधान तुमचे धरिले चरण, आता उठाविसे म्हणा येत नाही नारायणा. सर्वाडिकपण येथे सापडले केने, तुका म्हणे भोग गेला निवारिला लाग. आता उठाविसे म्हणा येत नाही नारायणा. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. काल गुरुपौर्णिमा झाली. गुरुपौर्णिमा झाल्यामुळं माझ्या जीवनामध्ये माझे जे गुरु आजपर्यंत झालेले आहेत त्या गुरुच्या चरणी हे भावपुष्प व्हावं असं माझ्या मनामध्ये वाटलं. म्हणून माझे पहिले गुरु आहेत जे लहानपणी मी भजन शिकलो, कारण कैलासवासी हरिभक्तपरायण पंडितराव गोविंदराव साळुंके. दुसरे गुरु आहेत कैलासवासी हरिभक्तपरायण लक्ष्मण गुरुजी गव्हाणकर. तिसरे गुरु आहेत कैलासवासी हरिभक्तपरायण नागराव गुरुजी अकोला, ज्यांच्याकडून माझ्या जीवनामध्ये भजन शिकलं आणि ज्यांनी मला आत्मज्ञानाची खूण सांगितली, ज्यांनी रामकृष्ण हरी मंत्र दिला, असे गुरु माझे ह हरिभक्तपरायण गोपीचंद बाबा गोल्याची टाकळी. आणि आज प माझे जे गुरु आहेत हरिभक्तपरायण श्रीमन संतोषजी थोरात संगीत अलंकार, कारण त्यांच्या वडिलाची पुण्यतिथी झाली. कारण कैलासवासी नारायण तुळशीराम थोरात हे महान संत, त्यांनी सांगून त्यांच्या जीवनामध्ये ध्येय ठेवला पहाट तीन वाजता. त्याच्याबद्दल मी माझ्या मा ऑडिओमध्ये म्हटलेलं आहे. म्हणून मी माझ्या जीवनामध्ये भाग्य समजतो की असे सु अशा महात्म्याचे सुपुत्र माझे गुरु आहेत. मला अभिमान आहे माझ्या या सर्व गुरुच्या चरणी. काल गुरुपौर्णिमेनिमित्त काल गुरुपौर्णिमा झाली आणि त्यांच्या चरणी मी आज साष्टांग दंडवत घालीत आहे. हे भावपुष्प माझ्या सर्व गुरुच्या चरणी मी माझ्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. माझ्या गुरु जे आहेत त्या गुरुच्या पुण्य, त्यांच्या वडिलाच्या पुण्यतिथीनिमित्त तिथं दोन दिवस कीर्तनाचा कार्यक्रम झाला. पहिल्या दिवशी कीर्तन झालं दत्ता महाराज सोळंके मोखेड. दुसऱ्या दिवशी कीर्तन झालं हरिभक्त परायण महंत श्री वसुदेवानंद बाबा बैरागी वैष्णव बैरागी मठ संस्थान यांचं कीर्तन झालं. त्यांनी हा निरूपणासाठी घेतलेला अभंग होता. त्याच अभंगावर मी आज निरूपण मांडित आहे. कारण माझ्या जीवनामध्ये मी पो संपूर्ण गाथ्यावर निरूपण मांडण्याचं मी ठरविला ठरविलेलं आहे.
म्हणून सिरियल मागं पुढं होत असतात. म्हणून आज माझ्या जीवनामध्ये एकतर गुरुपौर्णिमा आणि हा जो अभंग आहे अत्यंत उच्च कोटीचा असणारा हा अभंग आहे. हा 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 अभंग म्हणजे सर्व वारकरी यांना पाठ असणारा अभंग. हा अभंग कधी घेतला जातो? तुमचं कीर्तन भजन झाल्यानंतर आरतीच्या वेळेस हा अभंग घेतला जातो. म्हणजे हा अभंग तुमच्या जीवनाची पूर्णता आहे. महाराजाच्या जीवनाची पूर्णता झाल्यानंतर महाराजाच्या मुखावाट हे निघालेले उद्गार आहेत. साधे उद्गार नाहीत. झाले समाधान तुमचे दे धरिले म्हणतात, देखिले नाही, तुमचे धरिले चरण महाराज म्हणतात. आधी आपण या संपूर्ण अभंगाचा सरळ भावार्थ पाहू. महाराज म्हणतात, मी तुमचे चरण धरले आहे, त्या योगाने माझे चित्त माझे मन समाधान पावले आहे. हे नारायणा, आता माझ्या मनाला तुमच्या पायापासून उठावेसे वाटत नाही. मला या ठिकाणी मोक्षरूपी माल मोठ्या आनंदाने मिळालेला आहे. महाराज म्हणतात, या संबंधाने माझा संचित भोग साठा याचा पूर्ण नाश झालेला आहे. म्हणजे महाराजाचं संचितच शिल्लक राहिलेलं नाही भोगण्यासाठी. असं ते जन्म मरणाच्या बंधनामधून ते महाराज मुक्त झालेले आहेत, असा सरळ सरळ शाब्दिक अर्थ होतो. मात्र याचा आध्यात्मिक अर्थ फार गहन आहे, फार कठीण आहे. कारण महाराजांनी जी सुरुवात केलेली आहे, झाले समाधान. आता समाधान कसं होईल आपल्या जीवनामध्ये? परत दुसरी गोष्ट, तुमचे धरिले चरण, कुणाचे चरण धरलेत हे बी महाराजांनी उल्लेख केलेला नाही. जाणून बुजून केला नाही का? नाही नाही, महाराज जाणून बुजून महाराज तसं करणार नाहीत. ज्याचे चरण धरलेत, ज्याचे चरण धरल्यानंतर आपल्या जीवनामध्ये समाधान वाटतं, त्याचे चरण आपल्या जीवनामध्ये धरावे. आपण धरतो का आपल्या जीवनामध्ये त्याचे चरण? कुणाचे चरण पहिल्या सुरू धरावे लागतात? कारण महाराजांनी जो उल्लेख केलेला नाही, का केलेला नसेल महाराजांनी उल्लेख? कारण आपल्याला आपल्या जीवनामध्ये परमार्थ करीत असताना हेच आपल्या जीवनामध्ये मुळात कळत नाही. आपण चरण कुणाचे धरावे? महाराजांनी जो उल्लेख केलेला नाही त्याचं कारण काय असेल? तर मी एक तुम्हाला अभंग सांगतो, म्हणजे तो तुमच्या लक्षामध्ये येईल. अवघ्या दशा येण्याची साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणोनिया, बीजानी फळारीचे नाम, सकळ पुण्य सकळ धर्म, सकळ कळाचे हे वर्म, निवारी श्रम सकळ. महाराजांनी काय सांगितलं ह्या अभंगात, आलं का लक्षात?
अवघ्या दशा येण्याची साधती, मुख्य उपासना सगुण भक्ती, प्रगटे हृदयीची मूर्ती, भावशुद्धी जाणून या. म्हणजे चरण कोणाचे धरायचेत? कारण आपण जे परमार्थ करीत असताना चरण आपले धरायचेत. आपली हृदयातली मूर्ती प्रगट झाली पाहिजे, आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये झाली पाहिजे. म्हणून चरण जे महाराजांनी धरलेत ते पहिले चरण आपले धरलेले आहेत. म्हणजे आपल्या हृदयातली मूर्ती जी प्रगट केलेली आहे ती मूर्ती आपल्या जीवनामध्ये प्रगट करावी लागते. ती मूर्ती कशी प्रगट होते आपल्या जीवनामध्ये? भावशुद्धी जाणून या. तुमच्या अंतःकरणातला भाव तुमच्या आत्मदेवाला कळतो, तो सांगायची तुमच्या जीवनामध्ये गरज राहत नाही. म्हणून आपण परमार्थ करीत असताना आपल्या जीवनामध्ये किंवा साधकाच्या जीवनामध्ये आंतरबाह्य बदल होत असतात, अनेक प्रकारचे बदल होत असतात आणि ते बदल म्हणजे आपल्या जीवनामध्ये अनुभव आहे. ते अनुभव आपल्या जीवनामध्ये आला पाहिजे. आपण भक्ती करतो, आत काही बदल होतो का, बाहेर काही बदल होतो का, हे आपल्या जीवनामध्ये जर आपण पाहतच नसेल तर आपल्या जीवनामध्ये त्याचा काही उपयोग होणार आहे का? म्हणजे साठ वर्षे मी परमार्थ केला, साठ वर्षे पंढरपूरची वारी केली, माझ्या अंतःकरणामध्ये बदल झाला नाही. साठ वर्षे मी लोकाला ज्ञान सांगितलं, माझा अहंकार गेला नाही, माझा लोभ गेलेला नाही, माझा मोह गेलेला नाही, माझ्या आत आणि बाहेर माझ्या जीवनामध्ये बदल झाला नाही, माझ्या दशेमध्ये बदल झालेला नाही. आपल्या जीवनामध्ये साधकाच्या जीवनामध्ये तीन दशा आहेत. त्या तीन दशा आपल्या जीवनामध्ये प्राप्त झाल्या पाहिजे. कारण मुक्त साधक, बद्ध साधक हे जे दशा आहेत आपल्या जीवनामध्ये, सिद्ध साधक, तर या दशेमध्ये आपल्या जीवनामध्ये बदल झाला पाहिजे. तर हा जर बदल होत नसेल तर आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना आपलं काहीतरी चुकतंय. उदाहरणार्थ आपण एखाद्या डॉक्टरकडे गेलो, त्या डॉक्टरनं आपल्याला तपासलं, त्या डॉक्टरनं आपल्याला गोळ्या दिल्या आणि त्या गोळ्यांना जर आपल्याला गुण येत नसेल, एक तर ते आपल्या रोगाचं निदान लागलेलं नाही, मग काय करावं लागेल? आपल्याला दुसरा डॉक्टर बघावं लागेल, दुसऱ्या डॉक्टरकडे जावं लागेल, आपल्या पूर्ण तपासणी आपल्या जीवनामध्ये करावं लागेल. पुन्हा त्या तपासल्यानंतर ज्यावेळेस आपल्याला कोणता रोग झालेला आहे, जोपर्यंत त्या रोगाचं निदान लागणार नाही आणि त्या रोगाचं औषध तुमच्या जीवनामध्ये तुम्ही खाणार नाहीत, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बरेच होणार नाहीत. तसं परमार्थामध्ये तुम्ही भक्ती करता, पण तुम्ही कोणत्या भक्तीचे साधक आहात हे प्रत्येक मनुष्यानं आपल्या जीवनामध्ये जाणलं पाहिजे आणि त्याप्रमाणे आपल्या जीवनामध्ये भक्ती केली पाहिजे. आपण भक्ती करतो पण आपल्याला झेपल अशी भक्ती करतो का? आपल्याला ते झेपती का नाही? सगुण भक्ती असो, निर्गुण भक्ती असो, किंवा आपल्या भक्ती शास्त्रानं नऊ विधा भक्ती सांगितलेली आहे, श्रवण, कीर्तन, कोणती त्याच्यापैकी आपल्याला जी आपल्याला झेपते ती भक्ती आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. कारण ही भक्ती करीत असताना आपल्या जीवनामध्ये आंतरबाह्य बदल झाला पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात की त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी स्वतःचा अनुभव महाराज सांगतात. महाराज म्हणतात मी पाय धरले. आता पाय धरले तर आपल्याला आपलं आपल्या जीवनामध्ये आपलं आत्मस्वरूपच आपल्याला माहीत नाही आणि आपलं आत्मस्वरूप माहीत नसताना आपण त्याचे पाय कसे धरू, मग आपल्या जीवनामध्ये समाधान कसं होईल? म्हणून आपल्याला आधी आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेतली पाहिजे, त्याचे पाय धरले पाहिजे आणि त्या आत्मस्वरूपाच्या साह्याने आपल्या जीवनामध्ये त्या भगवंतापर्यंत आपण गेलं पाहिजे किंवा आपण आपल्या जीवनामध्ये संताला शरण गेलं पाहिजे. आता संत कोणाला म्हणावं? जे शांत झालेले आहेत ते. कोणालाही संत तुमच्या जीवनामध्ये म्हणून चालत नाही. म्हणून जे संत एवढं सोपं नाही. संत आपल्या जीवनामध्ये ओळखू येतात का? बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेटी करुणा केली. संताची भेटसुद्धा देवापेक्षा अवघड आहे तुमच्या जीवनामध्ये, कारण आत्मस्वरूपाची भेट अवघड आहे, संताचीही भेट अवघड आहे आणि भगवंताचीही भेट आपल्या जीवनामध्ये अवघड आहे. पण सुरुवात आपल्याला आपलेच पाय धरावं लागतात. सुरुवात आपल्याला आपल्या आत्मस्वरूपाचीच प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी लागते. त्यावेळेसच त्याच्या जीवनामध्ये मग कोणत्याही भक्तीने त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती करून घ्यावी. कारण महाराजांनी इथं सगुण भक्ती सगळ्यात श्रेष्ठ सांगितलेली आहे. तुम्हाला सगुण भक्तीने करून घ्या, निर्गुण भक्तीने करून घ्या, कोणत्याही भक्तीने तुमच्या जीवनामध्ये त्या, कारण आपल्या आत्मस्वरूपाचे पाय धरल्याशिवाय तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये समाधान मिळणार नाही. समाधान मिळेल, संसारामध्ये समाधान मिळतं, पण ते काही कायम तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. उदाहरणार्थ तुम्ही घर बांधलं, समाधान मिळतं तुम्हाला, तुमच्या मुलाला नोकरी लागली, तुम्हाला एखादा ल लॉटरी लागली, तुम्हाला दहा पोते माल होण्याऐवजी शंभर पोते माल झाला, तुम्हाला समाधान मिळतं, आनंद मिळतो, पण तो कायम तुमच्या जीवनामध्ये राहत नाही. झाले समाधान, जे समाधान कधी कमीच होत नाही, असं समाधान तुमच्या जीवनामध्ये मिळण्यासाठी तुम्हाला तुमच्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करावी लागेल.
तुमच्या जीवनामध्ये संताची भेट घ्यावी लागेल. संत तुम्हाला, कारण त्या भगवंतापर्यंत पोहोचण्याचं काम त्यांच्या जीवनामध्ये करतात. आता संत कसे ओळखावे, संताला कसं ओळखलं जातं, तर महाराज सांगतात, उद्धरिले कुळ आपण तरला, तोच एक झाला त्रैलोक्यात, त्रैलोक्य झाले द्वैताची निमाले, ऐसे साधियेले साधन वरवे, भरवे साधन सुख शांती मना, क्रोध नाही जाना तिळभरी, तिळभरी नाही चित्ताशी तो मळ, तुका म्हणे जळ गंगेचे ते. किती सुंदर सांगितले महाराजांनी. कारण तो तर स्वतःचा उद्धार करून घेतो, त्याच्या कुळाचाही उद्धार करतो आणि तो या त्रैलोक्यात श्रेष्ठ आहे. तिन्ही लोकांमध्ये श्रेष्ठ असणारा तो महात्मा आहे. त्याला या जगामध्ये, कारण त्याच्या जीवनामध्ये द्वैतच निमालेलं असतं, त्याला द्वैतच त्याच्या जीवनामध्ये राहिलेलं नसतं. म्हणून त्यानं त्याच्या जीवनामध्ये त्याच्या साधनेने त्या आत्मस्वरूपाची, भगवंताची त्याच्या जीवनामध्ये प्राप्ती केलेली असते. त्याच्या जीवनामध्ये सुख शांती, मन त्याचं त्याच्या ताब्यात आलेलं असतं. त्याच्या जीवनामध्ये तीळ मात्र क्रोध राहत नाही. महाराज सांगतात ही खुणा आपल्या जीवनामध्ये लक्षात घ्या. त्याच्या जीवनामध्ये क्रोध राहत नाही, त्याच्या चित्तामध्ये थोडासुद्धा मळ राहत नाही, म्हणजे विकारच त्याच्या जीवनामध्ये राहत नाही. तो कसा असतो तर महाराजांनी शेवटच्या चरणामध्ये सांगितले, तुका म्हणे जळ गंगेचे ते, गंगेचे जळ किती निर्मळ असतं, त्या गंगेच्या पाण्याप्रमाणे तो निर्मळ झालेला असतो. आपण आपल्या जीवनामध्ये निर्मळ झाल्याशिवाय आपल्या आत्मस्वरूपाची, आपल्या जीवनामध्ये संताची आणि आपल्या जीवनामध्ये भगवंताची भेटच होत नाही. आणि जोपर्यंत भेट होत नाही तोपर्यंत आपण त्यांचे पाय आपल्या जीवनामध्ये धरू शकतो का? धरू शकत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये भक्ती करीत असताना आधी निर्मळ निर्मळ होण्याचा प्रयत्न करावा. आपण जे कर्म करतो शुद्ध कर्म करावं. जे कर्म करतो ते भगवंताला अर्पण करावं. आपल्या जीवनामध्ये कर्म केल्याशिवाय आपल्याला इथं एक क्षणीही राहता येत नाही, जगताच येत नाही. आपल्या जीवनामध्ये वाट्याला आलेलं जे कर्म आहे आपल्या भोगाप्रमाणे ते कर्म करावंच लागतं प्रत्येक मनुष्याला. पण कर्म करीत असताना शास्त्राच्या विधीप्रमाणे, संताच्या वचनाप्रमाणे, भगवंताच्या वचनाप्रमाणे आपल्या जीवनामध्ये कर्म करावं लागतं. आणि हे कर्म करीत असताना, आपले भोग भोगीत असताना सतत आपल्या जीवनामध्ये कोणती तरी एक भक्ती, कोणत्या तरी एक देवाची आपल्या जीवनामध्ये भक्ती करावी लागते. अशी भक्ती आपल्या जीवनामध्ये केल्यानंतर आपल्या आत आणि बाहेर हे बदल होतच असतात. त्यावेळेस आपल्या आत्मस्वरूपाची, संताची, भगवंताची आपल्या जीवनामध्ये भेट होते. म्हणून महाराज म्हणतात, कारण त्यांच्या जीवनामध्ये स्वतःची अनुभूती सांगतायत इथं महाराज. आपण आपल्या जीवनामध्ये अनुभूतीमधून बोलत नाहो. म्हणून झाले समाधान तुमचे धरिले चरण. कारण महाराजाच्या जीवनामध्ये, कारण त्या भगवंताचे चरण धरल्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये समाधान झालेले आहे. त्यांच्या मनाला त्या भगवंताच्या चरणापासून उठावेसे वाटत नाही. त्यांचे मन परत या संसारामध्ये यायला तयार नाही, कारण या संसारामध्ये समाधान हे मिळतच नाही. कितीही तुम्ही संसार करा, तुमच्या जीवनामध्ये हवं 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 असं वाटतं, समाधान तुमच्या या संसारामध्ये मिळत नाही. समाधान पाहिजे असेल तर तुम्हाला परमार्थामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय खरंच समाधान तुमच्या जीवनामध्ये मिळतच नाही, असं महाराज अभंगाच्या पहिल्या आणि दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, सुरवाडीकपणे येते सापडले केने, आता उठाविसे मना येत नाही नारायणा. आता सुरवाडीकपणे म्हणजे काय? सुरवाडीकपणे म्हणजे सुखदायक किंवा जे सुख आहे, आपण सुख जे मिळतं संसारामधलं ते क्षणिक आहे. या महाराजांनी जो सुरवाडीक हा शब्द वापरलेला आहे, ते सुख कधीच अनुकूल होत नाही, म्हणजे ते सतत तुमच्या जीवनामध्ये राहतं, अखंड ते सुख तुमच्या जीवनामध्ये राहतं, म्हणून त्याला सुरवाडीक असं म्हणतात. असं सुरवाडीकपणाचं सुख हे संसारामध्ये मिळत नाही, हे परमार्थामध्ये भगवंताची प्राप्ती झाल्यानंतर आपल्या जीवनामध्ये ते सुख मिळतं. आणि ते सुख तुमच्या जीवनामध्ये मिळालं की ते सुख अखंड तुमच्या जीवनामध्ये राहतं, ते कधी संपतच नाही. ते सुख संतापशी आहे, ते सुख देवाजवळ आहे, त्यांच्या चरणाजवळ आहे. म्हणून आपण त्यांचे चरण आपल्या जीवनामध्ये घट्ट धरावे असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग, आता उठावेसे म्हणा येत नाही नारायणा. आता भोग भोग आपल्या जीवनामध्ये कशामुळं भोग येतो? भोगतो न घडे संचिता वाचोने. कारण का भोग येतो? संचिताशिवाय आपल्या जीवनामध्ये भोग येतच नाही. करावे ते मनी समाधान, म्हणून ते भोग आपलंच कर्म आहे, आपलाच भोग आहे. ते भोगीत असताना समाधानानं तो भोग आपल्या जीवनामध्ये भोगावा. त्याच्यामध्ये किरकिर करण्यामध्ये काही मतलब नाही, कारण ते कर्म आपलं आहे, भोग आपला आहे, ते भोगूनच आपल्या जीवनामध्ये भोग सारावे लागतात. म्हणून महाराज म्हणतात भोगतो न घडे संचिता वाचोने. कारण म्हणून म्हणतात महाराजांनी सांगितले की भोग हा संचिताशिवाय तुमच्या जीवनामध्ये येतच नाही. म्हणून इथं तुका तुका म्हणे भोग गेला निवारीला लाग. महाराजाच्या जीवनामध्ये भोगच राहिलेला नाही, कर्मच शिल्लक त्यांच्या जीवनामध्ये राहिलेलं नाही. म्हणून आता गेला राग निवारवणे, त्यांच्या जीवनामध्ये गेला निवारवणे लाग म्हणतात. आता त्यांच्या जीवनामध्ये भोग राहिला नसल्यामुळे भोगाचं रूपांतर त्यागामध्ये झालं. आता भोगाची व्याख्या काय होतो? भोग हा संस्कृत शब्द आहे. भोग म्हणजे तुमच्या जीवनामध्ये आनंद. आता हा आनंद संसारामधला आनंद वेगळा आहे, परमार्थामधला आनंद वेगळा आहे. संसारामधल्या कर्मामध्ये तुमच्या जीवनामध्ये म्हणलं भोग मिळतो, पण त्या भोगाचं तुमच्या जीवनामध्ये भोगूनच सारावं लागतो. जे कर्म तुमच्या जीवनामध्ये त्यागात रूपार रूपांतर होतं ते भोग तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भोगावे लागत नाहीत. म्हणून महाराज म्हणतात भोगही घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग, ऐसे उपराटे वर्म, धर्मा अंगीच अधर्म. कारण धर्मामध्येच अधर्म आहे. कारण आपल्या जीवनामध्ये विवेकरूपी बुद्धीने आपल्या जीवनामध्ये संसार करीत असताना विषय भोग भोगावे लागतात, नाहीतर त्याचं रूपांतर आपल्या जीवनामध्ये, कारण जे भोग आपण विवेक बुद्धीने जर भोगले नाहीत, अविचाराने जर आपल्या जीवनामध्ये भोग भोगले तर ते भोग आपल्या जीवनामध्ये अधर्म होतात. ते भोग ते फळच देतात, ते भोग आपल्याला भोगूनच आपल्या जीवनामध्ये संपवावे लागतात. म्हणून महाराज म्हणतात धर्मामध्येच अधर्म. आपण धर्म करायला जातो त्या धर्मामध्येच अधर्म आपल्या जीवनामध्ये होतं आणि ते कर्माचं फळ मग आपल्या जीवनामध्ये भोगावंच लागतं, ते भोगूनच आपल्या जीवनामध्ये मुक्त व्हावं लागतं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हा द्वैत भाव जो आहे तो निर्माण होत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे आपण पाप कर्मामधून आपल्या जीवनामध्ये मुक्त होत नाही. म्हणून आपल्याला धर्म काय अधर्म काय हे आपल्या जीवनामध्ये कळत नाही. म्हणून आपल्याला धर्म अधर्म हे कळण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपल्या आत्मस्वरूपाची प्राप्ती करावी लागेल, संताची प्राप्ती करावी लागेल, तरच आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होईल. त्याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? आपलं अंतःकरण शुद्ध करावं लागेल. आपलं कर्म करीत असताना सर्व कर्म आपण त्या भगवंताला अर्पण करावं लागेल. त्यावेळेसच आपल्या जीवनामध्ये त्या कर्मबंधनामधून मुक्त होऊ आणि कर्मबंधनामधून मुक्त झाल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये कर्म शिल्लक रा राही शिल्लक राहिलं नाही तर तुम्हाला जन्माला येण्याचं कारणच नाही. जन्ममरणाचं बंधनच तुमच्या जीवनामध्ये संपत. महाराजाच्या जीवनामध्ये जे जन्ममरणाचं बंधन संपलेलं आहे त्यांच्या जीवनामध्ये, कारण आता सुखाशिवाय दुसरं काही राहिलेलं नाही. महाराज म्हणतात का आता त्यांना समाधान झालेलं आहे, झाले समाधान, ते समाधान आता त्यांच्या जीवनामध्ये संपत नाही. असंच आपल्या जीवनामध्ये समाधान मिळावं, असंच आपण आपल्या जीवनामध्ये समाधानी राहावं, असं मी माझ्या बुद्धीप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे या अभंगावर निरूपण मांडण्याचा प्रयत्न केला. हे सर्व निरूपण माझ्या सर्व गुरुच्या चरणी, कारण हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.